Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय बनवणार आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर इथं कढाईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लाससारखं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर ते पाणी मी दुसऱ्या कढईत टाकून घेतलेलं आहे आणि याच्यात मी अशा पद्धतीने फ्लावर कट करणार आहे. तर अशी फ्लावर का कट करतात, ज्यावेळेस आपण भाजी बनवू तर ते देठामध्ये सुद्धा मसाला जाईल म्हणून अशा पद्धतीने फ्लावर कट करायचे आहे. तर आज मी तुमच्यासोबत रेस्टॉरंट स्टाईलमध्ये फ्लावर बटाट्याची रस्सा भाजी शेअर करणार आहे. भाजीसाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, त्यांना मी छान कट करून घेणार आहे. आणि मी जेव्हा पहिले फ्लावरची भाजी बनवत होते त्याच्यात मी कधीही कांदा ॲड केलेला नाही, पण मी आज वेगळी स्टाईलमध्ये बनवणार आहे म्हणून मी याच्यात कांदा ॲड केलेला आहे. आणि बघू अशी भाजी बनवून कशी टेस्ट येते, कारण की फ्लावरची भाजी मला आवडत नाही, पण फ्लावर आपल्या शरीरासाठी छान आहे आणि खाल्ली पाहिजे म्हणून मग मी वेगळ्या पद्धतीने आज बनवणार आहे. त्याच्यानंतर मग मी बटाटे घेतलेले आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत, त्यांना पण छान कट करून घेतलेला आहे. आणि फ्लावर आणि बटाटे थोडे मोठी साईजमध्येच मी ठेवणार आहे, कारण की फ्लावर मी पहिलेच उकळत्या पाणीमध्ये टाकलेली आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि फ्लावर मी काढून घेणार आहे. 10 ते 15 मिनटं तुम्ही त्याच पाण्यामध्ये फ्लावर ठेवा, त्याच्यातले जे पण जंतू आळ्या वगैरे काही असतील तर त्या मरून जातील. त्याच्यानंतर मग मी ताटामध्ये बटाटे आणि फ्लावर घेतलेली आहे आणि याच्यात मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तुम्ही बेसनचं पीठ टाकू शकता आणि मैदासुद्धा याच्यात तुम्ही ॲड करू शकता. तर मोस्ट ऑफ आपल्या घरी गव्हाचं पीठ असतंच म्हणून तुम्ही गव्हाचं पीठच ॲड करा. तर गव्हाचं पीठ आणि तिखट घेतलेलं आहे, त्यांना मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आणि 10 ते 15 मिनटं जोपर्यंत बटाटे आणि फ्लावर ब्राऊन होत नाही तोपर्यंत ती कढाईमध्ये मी छान परतून घेणार आहे. आणि ही थोडीशी वेगळी पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे, कारण की फ्लावरच्या कॉमन ज्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला यूट्यूबवर भेटूनच जातील, पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. त्याच्यानंतर मग मी टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण याला मी मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि त्याची पेस्ट करून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की फ्लावर आणि बटाटा छान ब्राऊन झालेला आहे. मी 10 ते 15 मिनटंपर्यंत कंटिन्यू त्याला परतलेला आहे आणि जास्त तेलाचा वापर केलेला नाही. 1 ते 1.5 पळी तेलामध्येच मी त्याला परतून घेतलेला आहे. जर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये बघणार तर ते एकदम डीप फ्राय करता, पण आपली भाजी कमी आहे म्हणून मग मी डीप फ्राय केलेलं नाही, फक्त 1 ते 1.5 पळी तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी कढाईमध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे आणि 2 कांदे घेतलेले होते ते छान कट करून याच्यात टाकलेले आहे आणि आपले घरचे मसाले टाकलेले आहेत, हळद, लाल तिखट आणि मसाला. त्याच्यानंतर त्याला पण छान परतून घेणार. मिक्सरमधून आपण जी पेस्ट केलेली आहे ती आपण याच्यात ॲड करणार आहे. टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे सगळं आपण याच्यात ॲड करणार आहे वाटलेलं.
त्याला छान परतून घ्यायचं. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत 10 ते 15 मिनटं कंटिन्यू परतायचं. तुम्ही बघू शकता इथं छान तेल असं सुटलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी फ्लावर बटाटा जो आपण फ्राय केलेला होता तेलामध्ये, शॅलो फ्राय केलेला होता, तो याच्यात ॲड करणार आहे. आणि तुम्हाला जेवढं पाणी ॲड करायचं असेल, जर तुम्हाला जास्त पाणी ग्रेव्ही ठेवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करा, कारण की आमच्या इथं खाणारे आम्ही 2च जण आहेत, म्हणून मी जास्त पाणी याच्यात ॲड केलेलं नाही. अर्धा ग्लाससारखंच पाणी ॲड केलेलं आहे. आणि भाजीला तुम्ही बघू शकता खूप छान अशी थिकनेस आलेली आहे, बिलकुल पाणीसारखी भाजी दिसत नाही. ज्यावेळेस मी पहिले जेव्हा मी फ्लावरची भाजी बनवायची ना त्यावेळेस असं भाजीमध्ये पाणी पाणी दिसायचं, पण आज मी पर्सनली जेव्हा ही भाजी बनवून पाहिलेली आहे तर याला पाणी वगैरे काही सुटलेलं नाही. स्वादनुसार मीठ टाकून मी 10 ते 15 मिनिटांसाठी छान झाकून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे आणि कलर पण खूप छान असा आलेला आहे. फ्लावर आणि बटाटा पण शिजलेला होता. त्याच्यानंतर मग मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या घरात जर कोणी फ्लावरची भाजी खात नसेल तर अशा पद्धतीने एक वेळा नक्की बनवून बघा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि असेच काही नवीन रेसिपी आणि ब्लॉग तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.